विद्यार्थी आणि शिक्षक बांधवांनो, पहा, आज इयत्ता 10वीचा जो बोर्डाचा पेपर झाला त्या बोर्डाच्या पेपरचं उत्तराचं स्पष्टीकरण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग लगेचच या ठिकाणी मराठी प्रथम भाषा 1 नंबरचा जो पेपर आहे तो आपण 80 मार्काचा पेपर होता, त्या पेपरचं उत्तर स्पष्टीकरण आपण पाहू. उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा, चौकटी पूर्ण करा. गहिऱ्या गुलाबी पानांच्या रेशमी पताका नाचवत उभी असलेली झाडे कोणती होती? तर पिंपळाची. पहा, पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पिंपळाची. मधुमासाचे लक्षण सुंदर रीतीने वर्णन करणारे संत कोण? संत ज्ञानेश्वर. त्यानंतर पुढं आहे पहा, म्हणजे हे जे पॅरेग्राफ होता म्हणजे पॅसेज होता तो वाचून आपल्याला उत्तरं लिहायची होती. पहा, आकृती पूर्ण करा. वसंताच्या पुष्पमृदेचे चिन्ह ल्याले महिने फाल्गुन, चैत्र आणि वैशाख. पहा, फाल्गुन, चैत्र आणि वैशाख म्हणजे फाल्गुन आणि वैशाख हे लिहिणं गरजेचं होतं. त्यानंतर स्वमतामध्ये चित्रातल्या पिंपळाच्या नवपालवीच्या रूपाचे सौंदर्य तुमच्या शब्दातल्या या ठिकाणी हे स्वमत आहे, तुम्ही त्या ठिकाणी लिहू शकता. त्यानंतर आकृती पूर्ण करा. याच्यामध्ये महर्षी धोंडो केशव कर्वे यांना करावयाची असलेली दोन कार्य, स्त्री साक्षर करणे हे जटिल कार्य आणि अटीतटीचं कार्य म्हणजे पुरुषांच्या बरोबरीने स्पर्धेत उतरवणे हे अटीतटीचं कार्य होतं. हे दोन जटिल कार्य आणि अटीतटीचे कार्य 2 मार्कासाठी होते. पहा, जर या पद्धतीने लिहिलं असेल तर तुमचं त्या ठिकाणी तुम्हाला 2 मार्क फिक्स मिळणार आहेत. त्यानंतर पुढं आहे पहा, नावेल्या महर्षी कर्वे यांचे जन्मगाव, तर शेरावली हे महर्षी कर्वे यांचं जन्मगाव आहे. आणि वाङ्मयाची जननी कोणाला म्हणायचं? तर सरस्वती यांना वाङ्मयाची जननी असं म्हणायचं. त्यानंतर पुन्हा एकदा स्वमतामध्ये स्त्रियांनी शिकणे अत्यंत गरजेचे आहे या विधानामागील महर्षी कर्वे यांचा दृष्टिकोन स्पष्ट करा, हे आपल्या मनाने त्या ठिकाणी आपल्याला लिहायचं होतं. त्या स्वमताला 3 मार्क होते. पहा, त्यानंतर उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती कर. खालील विधाने बरोबर का चूक ते लिही. तहान लागली की आपण सरबत पितो हे विधान उतार्याच्या माध्यमातून चुकीचं आहे. पहा, काही गोष्टी स्वभावानुसार गरजेनुसार केल्या जातात हे विधान त्या ठिकाणी बरोबर आहे. व्यायामाच्या अभावातून जीवनात दुःख निर्माण होते हे विधान चूक आहे. थकवा आला की आपण काम करतो हे विधान चूक आहे. म्हणजे प्रत्येक चूक म्हणजे या उत्तरासाठी त्या ठिकाणी अर्धा मार्क होता. म्हणजे हे 4 चुकी बरोबर जर आपले बरोबर आले तर आपल्याला 2 मार्क त्या ठिकाणी मिळणार आहेत, म्हणजे एक अर्धा मार्कासाठी आहे. पहा, त्यानंतर पुढं आहे विधाने पूर्ण करा. ते न चुकता केले जाते जे नाही केले तरी चालेल. ते न चुकता केले जाते जे नाही केले तरी चालेल. आपण तेव्हा झोपतो जेव्हा आपल्याला थकवा आलेला असतो. म्हणजे अशा पद्धतीने हे विधानं पूर्ण करायचे होते 2 मार्कासाठी. त्यानंतर कवितेच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. पहा, मुलांचा आत्मविश्वास व्यक्त करणाऱ्या कवितेतील मुलीचा आत्मविश्वास व्यक्त करणाऱ्या कवितेतील 2 ओळी शोधून लिही. पहा, या ठिकाणी मी दोन्ही करू शकते एकाच वेळी, तू करशील? एका हातात धोपटत तिला चढवते उधाण भाताचं. एका हातानं धोपटत तिला चढवते उधाण भाताचं. पहा, म्हणजे या ठिकाणी मुलीचा आत्मविश्वास व्यक्त करणारे या दोन ओळी त्या कवितेत आलेल्या आहेत, म्हणून त्या लिहिणं त्या ठिकाणी गरजेच्या होत्या 2 मार्कासाठी. त्यानंतर खालील शब्दसमूहाचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. घराचा झरोका म्हणजे घराची खिडकी. भातुकलीचा खेळ म्हणजे लहान मुला मुलींचा पारंपरिक खेळ. त्यानंतर खालील काव्यपंक्तीचा सरळ अर्थ तुमच्या शब्दात लिहा. ती मांडीवर घेते बाहुलीला, एका हातानं थोपटत तिला चढवते उधाण भाताचं. म्हणजे या ठिकाणी या कवितेचा म्हणजे कवितेच्या ज्या उपंक्ती आहेत त्याचा अर्थ तुम्हाला तुमच्या शब्दामध्ये लिहायचा होता 2 मार्कासाठी. त्यानंतर काव्य सौंदर्य या ठिकाणी माझ्या घराच्या झरोक्यातून दिसतं आहे एक आश्वासक चित्र उद्याचं जगाचं, या ओळीचं विचार सौंदर्य त्या ठिकाणी स्पष्ट करायचं, म्हणजे काव्य सौंदर्य त्या ठिकाणी 2 मार्काला होतं पहा. त्यानंतर या ठिकाणी खालील मुद्द्याच्या आधारे कोणत्याही एका कवितेसंबंधी खालील कृती सोडवा. प्रस्तुत कवितेचे कवी कवयित्री पहा, आकाशी झेप घेरे या कवितेचे कवी आहेत जगदीश खेबुडकर आणि कवितेचा विषय आहे उंच भरारी घेण्याची प्रेरणा. कविता आवडणारी किंवा न आवडणारी कारणे, कविता प्रेरणादायी आणि उत्साहवर्धक असल्यामुळे ती त्या ठिकाणी आवडणारी कविता आहे. अशा पद्धतीचं हे 1, 1 आणि 2 म्हणजे असं 4 मार्काला त्या ठिकाणी कवितेसंबंधी कृती सोडवा हा प्रश्न होता पहा. त्यानंतर रसग्रहणमध्ये खालील काव्यपंक्तीचं रसग्रहण त्या ठिकाणी करायचं होतं. त्यानंतर स्थूल वाचनामध्ये देखील पहा 2 कृती सोडवायच्या होत्या. या 2 कृतींना 6 मार्क होते, ते तुम्ही तुमच्या मत पद्धतीने त्या ठिकाणी सोडवले असतील. आता महत्त्वाचं म्हणजे भाषा अभ्यास म्हणजे व्याकरणावर घटकावर आधारित कृती आहेत पहा. याच्यामध्ये पहा आपल्याला समास विचारला होता, योग्य जोड्या लावा. आई वडील कोणता समास आहे, इतरेत्र द्वंद्व समास आहे. पंचवटी हा द्विगु समास आहे. महाराष्ट्र हा कर्मधारय समास आहे. चहा पाणी हा समाहार द्वंद्व हा समास आहे. जर तुम्ही या पद्धतीने पहा, मी अशा जोड्या लावल्या, तुम्ही काय करायचं, डॅश करून त्याच्यासमोर लिहायचं आहे, म्हणजे आई वडील डॅश करायचं, इतरेत्र द्वंद्व, पंचवटी डॅश करून द्विगु समास. जर आपण व्यवस्थित लिहिला असेल तर तुम्हाला या समासासाठी 2 पैकी 2 मार्क त्या ठिकाणी मिळणार आहेत. जर त्या ठिकाणी 2 बरोबर आले तर एकच मार्क त्या ठिकाणी मिळणार आहे, म्हणजे एक जोडी त्या ठिकाणी आपली अर्ध्या गुणांसाठी होती पहा. त्यानंतर शब्दसिद्धी, खालील तक्ता पूर्ण करा पहा. प्रत्यय घटित शब्द आणि उपसर्ग घटित शब्द. प्रत्यय घटित म्हणजे शेवटी त्याला प्रत्यय लागतो आणि उपसर्ग घटित सुरुवातीला उपसर्ग लागतो, म्हणून प्रत्यय घटित शब्द आहेत पहा. लाजाळू आणि गुरुत्व हे प्रत्यय घटित शब्द आहेत आणि उपसर्ग घटित शब्द भरधाव आणि नाउमेद हे आहेत. म्हणजे हे देखील 2 मार्कासाठी ही शब्दसिद्धी आपल्याला पूर्ण करायची होती. पहा, या पद्धतीने जर तुम्ही केले असेल तर नक्कीच तुम्हाला 2 मार्क फिक्स असणार आहेत. खालीलपैकी कोणते दोन वाक्प्रचाराचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. पहा, 4 वाक्प्रचार दिले होते, त्यातील 2 वाक्प्रचारांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करायचा होता. पहा, पहिला आहे निष्कासित करणे. निष्कासित करणे म्हणजे हकालपट्टी करणे. पहा, रामने घरातून उंदराला निष्कासित केले. त्यानंतर मुग्ध होणे म्हणजे मोहित होणे. पित्त खवळणे, खूप राग येणे. कमी मार्क्स मिळाल्यामुळे वडिलांचे पित्त खवळले. अचंबित होणे, आश्चर्यचकित होणे. पहा, म्हणजे अशा पद्धतीचे कोणतेही दोन जे वाक्प्रचार आहेत त्याचा अर्थ आणि वाक्यात उपयोग केला असेल तर तुम्हाला 4 पैकी 4 गुण त्या ठिकाणी मिळणार आहेत. त्यानंतर भाषिक घटकावर आधारित कृती आहे शब्दसंपत्ती. खालील शब्द समूहासाठी एक शब्द लिहा, इतरांना मार्ग दाखवणारा मार्गदर्शक. त्यानंतर वर्षातून एकदा प्रसिद्ध होणारे वार्षिक. त्यानंतर खालील शब्दाचे 2 समानार्थी शब्द लिहा. आईचे 2 समानार्थी शब्द लिहायचे होते, माता आणि जननी. खालील शब्दाचे वचन ओळखा. पहा, आता नदी, नदी काय आहे? एक वचन आहे. गोट्या काय आहे? अनेक वचन आहे. म्हणजे एक वचन आणि अनेक वचन आपल्याला त्या ठिकाणी लिहायचं होतं. 1 मार्काचा हा प्रश्न होता. त्यानंतर खालील शब्दातील अक्षरापासून 2 अर्थपूर्ण शब्द तयार कर, याला 1 मार्क होता. पहा, दुकानदार, दुकान आणि दार हे शब्द वगळून आपल्याला शब्द तयार करायचे होते. पहा, या ठिकाणी दुकानदार, कान शब्द तयार होतोय, त्यानंतर दूर शब्द तयार होतोय, नकार शब्द तयार होतोय, दान शब्द तयार होतोय. आपल्याला फक्त 2च तयार करायचे होते, या ठिकाणी मी 4 तयार करून दिलेले आहेत, म्हणजे 1 मार्काचा हा प्रश्न होता. पहा, त्यानंतर लेखन नियमानुसार लेखन कर, अचूक शब्द ओळखा. कोणतेही 4 शब्द सोडवायचे होते आणि आपल्याला या ठिकाणी 6 शब्द दिले होते. पहा, पहिल्या याच्यात निर्मिती हा शब्द दुसऱ्या क्रमांकाचा अचूक आहे, शुद्ध आहे. त्यानंतर दुसऱ्या याच्यातला पहिला शब्द सुशिक्षित हा अचूक आहे. पहा, त्यानंतर तिसऱ्यातला त्या ठिकाणी ऐतिहासिक शब्द हा तिसरा शुद्ध शब्द आहे. पहा, त्यानंतर चौथ्यातला परिस्थिती हा पहिला शब्द शुद्ध आहे किंवा अचूक आहे आणि पाचव्यातला तिसरा हा दीपावली शब्द अचूक आहे. त्यानंतर सहाव्यातला शेवटचा म्हणजे चौथा विद्यापीठ हा शब्द काय आहे, अचूक लिहिलेला आहे. अशा पद्धतीचे हे 4 शब्द त्या ठिकाणी शोधायचे होते. आपण 6 शब्द त्या ठिकाणी अचूक शोधलेले आहेत. त्यानंतर विरामचिन्हांची नावं लिहायची होती. खालील विरामचिन्हे ओळखून त्याची नावे लिहा. पहा, या ठिकाणी हे काय आहे, प्रश्नचिन्ह आहे. त्यानंतर हा काय आहे, स्वल्पविराम आहे. त्यानंतर प्रश्न म्हणजे चौथ्यातला मध्ये आहे 4 आहे. पहा, परिभाषिक शब्द. खालील शब्दांना प्रचलित मराठी भाषेतील शब्द लिहा. ड्रामा, ड्रामा म्हणजे काय, नाटक, आणि बुक स्टॉल म्हणजे पुस्तक विक्री केंद्र. पहा, ड्रामा म्हणजे नाटक आणि बुक स्टॉल म्हणजे पुस्तक विक्री केंद्र, हे त्या ठिकाणी परिभाषिक शब्द मराठीत त्या लिहायचे होते. पहा, त्यानंतर खाली उपयोजित लेखनामध्ये तुम्ही नक्कीच व्यवस्थित उपयोजित लेखन, पत्रलेखन असेल, त्याचबरोबर जाहिरात लेखन असेल, सारांश लेखन असेल, या कृती बातमी लेखन असेल, व्यवस्थित सोडवलेल्या असतील, कथा लेखन, आपण आपल्या उपयोगात्मक लेखनातून या ठिकाणी हे प्रसंग लेखन असेल, हे व्यवस्थित सोडवलं असेल. नक्कीच या पद्धतीने पहा, आत्मकथनामध्ये आपल्याला नदीचं काय लिहायचं होतं, आत्मकथन लिहायचं होतं, तिची उपयुक्तता, खंत, कार्य, आजची स्थिती, भावना, त्यानंतर वैचारिक प्रदूषण समस्या व उपाय यावर तुमचे विचार लिहा. अशा पद्धतीचं या ठिकाणी ही जी प्रश्नपत्रिका इयत्ता 10वीची बोर्डाची होती, नक्कीच तुम्हाला चांगल्या प्रकारे तुम्ही लिहिला असतील आणि तुम्हाला किती मार्क मिळत आहेत, तुम्ही बरोबर सोडवला का नाही हे या व्हिडिओमध्ये.